थांब, उगाच पोंगा नको वाजव, घुगरी नको वाजव.
आई आगलू को लाई जुम जुम आले का चिकले का झुम झुम झुम. बाबू साहब मेम साहब ताई बाई बरोबा मरोबा, ऊपर वाले का तमाशा, नीचे वाले का तमाशा, आजू वाले का तमाशा, बाजू वाले का तमाशा. एक पैर पे खड़ा है वो नामर्द है, बोल नामर्द है. दो पैर पे खड़ा है वो हमदर्द है, बोल हमदर्द है. ए, कोई जेब में हाथ डालेगा नहीं, कोई सीटी बजाएगा नहीं. या घरात नागिन आहे, मला वास येऊन राहिला. या घरात नागिन आहे.
बे वासेले आडवण चिल केलास. अच्छा वासेला कोणच बे तो?
मी मला ओळखला नाही?
कोणच कोणच बे तू? तीस मार खानोस का बे?
अबे या घरात नागिन आहे.
हा तर कोणती नागिन आहे बे?
हम्म.
कोणच तू? अरे का काही नागिन बिगिन नाही.
गरोड्या हो मी.
कोण गारुडियोस? तुला काय नागिन पाहिजे?
हा
तू चुकीचा पत्ता दिलाय बापू. इकडे डुमरा डांबरा असतील पाय कोणते मोठी घर का हा
या! बालका मुजोरा नको करो,
बे बे बालका नको म्हणू साल्या, तुझ्या एवढ्या पोरगी आहे माझी. बालका म्हणतेस का बे?
जास्त बोलून राहिला.
पुरा
अबे नागा काढीन दोन तिला खात.
काय उलट काय?
या घरात नागिन आहे, मला दिसून राहिला.
ए बाबा, तुला कोणीतरी चुकीचा पत्ता दिला. या घरात नागिन बिगिन काही नाही आहे माझी आहे बाबा.
नागिन आहे या घरात.
अरे
मले त्या नागिनीची कोस भेटली. हे पाय
अबे अबे गारुडी का दारुडी बे बेवड्या. अबे कोठली मोवाची मारला बे. अबे काल टीव्ही घेतलो त्याची पन्नी हो बडव्या.
टीव्हीची बनी नव्हते, नागिनीची कोस होते.
हा नाही याची काही नागिन बिगिन नाही, नाही नागिन बिगिन.
नागिन नाहीये, पक्का नाहीये.
चला माझा घर मला माहित नाही का बे?
आत्ता पाय नागिनीले बोलवतो.
हा
इत्ता नाही नाचवलं ना नागिनीले तर काही नाही.
अबे काय नागिन बिगिन नाही.
असं पाहिजे.
हा अबे नाही ना जाणार.
ए नागिन बाहेर ये, नागिन नागिन बाहेर ये.
अबे नाही, अबे नाही नागिन बे माया भावा.
असं ए नागिन बाहेर ये, नागिन बाहेर ये, नागिन.
अरे नाही आहे का माया भावा?
हा मागता येते नागिन.
हा अबे नाही नाही.
पाहता काय नागिन, नागिन. ए नागिन,
अबे इले धामज मन. अबे मोठी चतुर आहे माझी पोरगी हो.
ए येरपाट, ए नागिन ओ नागिन, माझी मजाक नको करू. पाहता
ए बाबा, बाबा, याला याला बाहेर काढ.
बे भीमा ए तू बारो.
असं आया आता पाय नागिन कशी नाचते.
हो
अंगडाई दे, अंगडाई दे, अंगडाई दे. काय कशी नाचत होती.
ए ए येस का रे पोरी, मग मारून दुखी काय लागतेस होतो.
ए ए नागिन हो भोकण्या.
माझी पोरगी हो, काय नागिन बिगिन नाही.
पाहता
अबे ए, चालेल.
पाय आ अबे हे नागिन होय.
बे, चल बाहेर बे.
आता पह या नागिनीला कसा दूध पाजतो ते.
अबे माझी पोरगी दूधच नाही बा, आता चहा नाही पेता दूध पेते का बे फुसाडी?
दूध नाही नाही पित ना बा, आता इले दूध पाजतो पाय.
अबे पेच नाही माझी पोरगी दूध.
हे घ्या, हे दूध घ्या, हे वाटी घ्या, इले दूध पाज.
बबे बे बबे मी दूध पिणार नाही. मी दूध पिणार नाही. नाही
अबे भडव्या इले पाज,
ते नाही पेना.
पाज दूध. आता बाय कशी दूध पिले.
बाबा बाबा मी दूध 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 पिणार नाही.
हे दूध पे काली नागिन. आ,
ए, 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 ग- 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 का होतं तू? ग- ग- ग-
कारोड्या.
ए, माझी पोरगी ना, माझी पोरगी दूध नाही प्यायची. अरे इकडचे तिकडे दोन्ही आऊन जाईल, पण माझी पोरगी दूध नाही प्यायची.
हा अच्छा
ए, माझी पोरगी नाही म्हणून सकाळपासून जीभ काढत आहे बे.
असला म्हणलं होतं ना तुले. अबे हे अशी तशी नागिन होय, बेलाची नागिन निघाली, मुन्नी डोलायला लागले. नागिन, हे नागिन, तुझं नाव सांग, नाव सांग.
माझं नाव
हा
रूप नागिन.
खूप नागिन. बरं पाहता समोर पाय, माईचं नाव काय तुया?
नगीना.
नगीना. वाबे नगीना. बापाचं नाव काय?
नागेश्वर.
नागेश्वर.
नुसता नागे आला म्हणत.
हा, आधार कार्ड आहे का तुझ्याकडं?
हो, नेहमी अपडेट करत असतो आम्ही.
अबे वोटर आहे. हा हा, बॉयफ्रेंड आहे का तुले?
हॅलो. दोन, तीन, चार, पाच, दहा, पंधरा आहे.
बे लोकल आहे, बे लोकल आहे. हम्म.
मी का गेलो
इकडं कायले आली आहे तो?
मी बोटला
हा बाजूला या मंजुलिकाची अवलाद दिसून राहिली आहे.
काय तर
मारबो इस बदमाश पापा के मारबो.
बे, बंगाली नागिन. ए नॉट मारबो चारबो, इधर मराठी बोलबो. हा जाऊन दादा.
मी याला आता सोडणार.
नाही नाही.
ए, ए, काय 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 विश्वा बघा.
अरे मला वाचव ना, अरे मला वाचव ना, अरे मला वाचव ना.
बे, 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 पुंगी तोंडात जाईल. साल्या पुंगी तोडते का माझी? माझी माझी. हा हा का?
मला वाचवायची ते जीव घेऊन टाकला मला.
ए नागेन आपल्या जागेवर उभी राह. हा नागेन, मला सांग, भूक लागली का तुले?
होय.
का खायचं आहे तुले?
पिझ्झा बर्गर अरे बेडूक हवाय मला बेडूक.
आ बेडूक? बे हे बेडूक खाई नागिन होय.
मला वाचवायची.
एले काऊन मारताय तू?
याने याने माझ्या आईचा खून केला.
हा खून केला?
होय.
हा.
त्या दिवशी माझी आई रस्त्याने जात होती तर या या माणसाने तिच्या शेपटीवर पाय ठेवून तिचा खून केला.
हम्म. अच्छा. हम्म.
अबे नाही बे.
ए, त्याला हात नाही लावा बा, घाबरू नको तो. त्या भोवती मी हे बांधतो रे.
अबे बडव्या, अबे रांगोळी काढायची बे.
या रांगोळी नाव आहे हे अलग बुबा बाबा, हे लक्ष्मण रेषा आहे, भस्म आहे भस्म.
म्हणजे याच्यात काय नाव?
काय नाही अबे, तुले हात नाही लावू शकत. असा नागेन मारून दाखव इले, आता मारून दाखव.
मी आता याला सोडणार नाही.
नाही अबे ए, विषाची परीक्षा नको घेऊ.
हा हा, काय नाही कर.
अबे विषाची
याला सोडणार.
आई माझ्या ताकद, ए माझ्याची ताकद आणि लुंगीची ताकद आहे.
शक्तिमान.
ए नागेन, मला सांग तुले का पाहिजे?
मला मला माझ्या आईची सोन्याची मूर्ती हवी.
हा सोन्याची हे बोलत्या, चल बे, सोन्याची मूर्ती काढ.
अबे का मूर्त्या धरून येतो का बे?
एक काम कर, पैसे काढ.
देतो काय?
हा
अरे
ए खेळण्या, पन्नास रुपयात काही नाही, त्या नागिनीची शेपटी बी नाही आहेत.
धर धर.
हा असं एक काम कर, पुन्हा काढ, पुन्हा काढ.
अरे
हा आता एक काम कर, पुन्हा काढ, पुन्हा काढ. एक काम कर, पुन्हा काढ.
आता तो तो तो
एक काम कर, ठीक आहे नागेन,
हा.
आता आपण सोन्याची मूर्ती तयार करू.
हा.
हा हे भावा इकडे इकडे वाचवतो.
माझ्या पोरीला वाचवायचे. नागिन बाहेर काढा, माझी पोरगी मला द्या.
हा नागिन बाहेर काढतो आणि मुंगूस अंदर टाकतो. ना ना नागिन बाहेर काढतो आणि तुमची पोरगी तुमच्यासमोर अख्खीच्या अख्खी देतो. हा आता पाय तिच्या अंगातली कशी नागिन काढतो ते. बाहेर चाल, बाहेर चाल.
माझी बायको माझी बायको सांग लगीन तू करशील काय? माझी बायको माझी बायको तुला आवडीने करणार हाय. माझी बायको माझी बायको सांग लगीन तू करशील काय?
बाई ताली बे.